C T India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नवसपूर्तीसाठी जेजुरी गडावर एक टन भंडाऱ्याची उधळण, रुद्राभिषेक व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल श्री क्षेत्र जेजुरी गडावर नवसपूर्ती म्हणून एक टन भंडाऱ्याची उधळण व रुद्राभिषेक महाप्रसाद या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला. आपला देव मुख्यमंत्री व्हावा यासाठी जेजुरीला नवस बोललेलो होतो म्हणून बहुजनांचे नेते दौलतनाना शितोळे व आपल्या परिवारासमवेत गडावर नवसपूर्ती सोहळा सर्व जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य समाज बांधव यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात भंडाऱ्याची उधळण करून संपन्न झाला. सिटी इंडिया न्यूज साठी शिरूर प्रतिनिधी एकनाथ थोरात.
आज जेजुरी गडावरती नवसपूर्तीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील सर्व रामोशी बेडर बेरड समाज बहुजन समाजाने एक नवस केलता की महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार यावं, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ देवेंद्रजी व्हावे. आणि आज आमचं ती पूर्ण ते नवस पूर्ण झाला, देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील जय मल्हार क्रांती संघटना व महाराष्ट्र राज्यातील सर्व बहुजन समाजाने या ठिकाणी आज एक टन भंडाऱ्याचे उधळण करून त्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम घेऊन रुद्राभिषेक करून आदरणीय देवेंद्रजींना उदंड आयुष्य लाभावे, त्यांच्या पाठीमागे जेवढी पण इडापिडा महाराष्ट्रामध्ये आहे ते सर्व इडापिडा टळावे आणि आदरणीय देवेंद्रजी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्या गादीवरती बसून महाराष्ट्र राज्यातील सर्व अठरा पगड जातींना न्याय मिळवून देणारा नेता आहे आणि न्याय मिळवून द्यावा असे खंडेरायाच्या चरणी प्रार्थना केली. आणि त्या ठिकाणी आज मोठ्या संख्येने कमीत तीन चार हजार रामोशी बेडर बेरड समाज बहुजन समाज या ठिकाणी गडावरती आलता आणि एक मोठा संकल्प आणि मोठा निर्णय आज समाजाने केलेला आहे की आपला देव देवाभाऊ मुख्यमंत्री या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळे आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी एक टन भंडाऱ्याचे उधळण करून आज रामोशी बेडर बेरड समाजाने आपला जे आनंद आहे ते साजरा केलेला आहे. धन्यवाद. जय मल्हार.
जय येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार.